नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कळवा खारेगाव पारसिक नगरमध्ये, जिथे भरवलं गेलेलं आहे ग्रहपयोगी वस्तूंचं प्रदर्शन व विक्री. हे प्रदर्शन संपूर्ण दिवसभर राहणार आहे, कधीही तुम्ही जाऊ शकता. बारा ऑगस्टपर्यंत चालू राहणार आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
कसे आहे?
शंभरला तीन येते, कुठल्या पण शंभरला तीन.
शंभरला तीन.
हाँ, टेस्ट किया बटाटा आएगा उपवास का है.
ओके, ठीक आहे.
टेस्ट किया पापड़ का, बटाटे का, उपवास का पापड़ है, गार्लिक पापड़ है, जीरा पापड़ है.
नाही नाही, आई आई तुम्ही हा दे मला.
कपड्यांवरचे डाग काढण्यासाठी लिक्विड, स्पेशली व्हाईट.
White colour, specially colour.
कुठलं आहे यातलं?
हा ठीक आहे, डेमो दाखव.
अच्छा, कितीला?
दोनशेला बॉटल. ही पाव लिटरची बॉटल आहे दोनशे रुपयाला.
दोनशेला.
इकडे बघून घ्या.
हां.
आपल्या कपड्यांवर जे पण डाग आहे, चहा, कॉफी, रक्तशाही, तेल, ग्रीस, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, घामाने मळलेली collar, lipstick, nail paint, ball pen, डागावर फक्त लिक्विड लावायचं असं.
ओके. हां.
नॉर्मली नायलॉनच्या ब्रशने हलक्या हाताने याला असं रफ करायचं आणि कपडा पाण्यामध्ये धुवून टाकायचा.
हम्म, हम्म, हम्म.
जास्त जुना डाग असेल तर दोन वेळा करा आणि कपडा पाण्यात धुवून टाका.
ओके.
याच्यामध्ये ॲसिड नाही, ब्लीच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या कपड्याच्या कलरला काही एक इजा होत नाही.
अरे वा. हम्म, हम्म, हम्म.
कपड्यांव्यतिरिक्त हे तुम्ही टाईल्स, किचन ओटा, गॅस शेगडी, ॲडजस्ट पंखे, सिलिंग फॅन, फ्रीजचे दरवाजे, लाईटची बटणं सुद्धा साफ करू शकता. आणि एक्सपायरी डेट नाही. आज आपण दोन वर्षांनी यूज करायला, दोन महिन्याने. मोठी पाहिजे पाव लिटरची तर दोनशेला आहे, छोटी पाहिजे तर शंभरला आहे.
ओके.
मी शंभर एम एल आहे, पाव लिटरमध्ये पन्नास एम एल लिक्विड जास्त प्लस स्प्रे लावलेलं आहे.
शंभरला आहे.
आणि हे पाहिलं सुपर शायनर आहे, हे फक्त पांढऱ्या कपड्यांसाठी आहे.
ओके.
पांढरे कपडे पिवळे पडतात, मळकट होतात.
हां हां हां.
आल्यामध्ये कसं ॲसिड असतं, याच्यामध्ये ॲसिड नाही. कपडा भिजेल एवढं पाणी घ्यायचं, दोन झाकण लिक्विड घालायचं, सर्फ घालायचं जो तुम्ही यूज करता, एरियल, निरमा, टाईड.
किती किती टाकायचं? हां. करताय. ओके.
कपडा पाण्यात अर्धा पाऊण तास भिजवायचा आणि नंतर नॉर्मली वॉश करा, पूर्ण कपडा व्हाईट होतो. हे फक्त व्हाईट कपड्यांसाठी.
अच्छा. आणि काय प्राईस काय प्राईस काय?
आणि शंभर रुपयाला आहे, पाव लिटरची शंभरला आहे.
शंभर रुपये. ओके.
आणि हे ऑल इन वन आहे, पाल, झुरळ, उंदीर, मुंगी, वाळवी, मच्छर, ढेकळांसाठी.
अच्छा.
आपण जे हजार दोन हजार रुपये देऊन पेस्ट कंट्रोल करतो, करायची गरज नाही. ट्रॉलीमध्ये किचन ओट्याखाली, बेसिन खाली तीन दिवस मारलं, आठ ते नऊ महिने तुमच्या घरात झुरळ, मुंगी, पाल, उंदीर येत नाही.
सिलिंगला स्प्रे केला कोळी जाळ्या करत नाही. टॉयलेट बाथरूमच्या भिंती मारल्या बारीक चिलटे येत नाहीत. गाडीमध्ये बोनटवर वायरीवर मारलं गाडीच्यात उंदीर येत नाही. जसा लाल इट काळा इट तुम्ही गॅसवर मारू शकत नाही, सिलेंडरच्या इथे नाही मारू शकत.
हम्म हम्म.
ते गॅस चालू असताना मारा किंवा सिलेंडरवर मारा, साईड इफेक्ट काय नाही.
ओके.
घरात लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत, तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये सिंगल कुठलंही घेतलं तुम्ही, झुरळ, उंदीर, मुंगी, वाळवी, मच्छर, ढेकूळ, तर दीडशे रुपयाला आहे. आणि ऑल इन वन घेतलं मल्टीपर्पज सगळ्यासाठी एकच, तर दोनशे रुपयाला.
एकच दोनशे. मगाशी मला मला एक मिनिट हा, मला तो दाग बघू दे.
परत कधीही लागलं
गेलाय गेलाय हा पूर्ण.
पूर्ण गेलाय.
आणि स्पेशली म्हणजे पेनचा तुम्ही केला होता, मस्त छानच आहे खूप. तुमचे प्रोडक्ट खूप छान आहे. <laughs> आणि तुमचा नंबर काय आहे? अच्छा ओके हां, ते बघा तिथे नंबर दिलेला आहे. होम डिलिव्हरी आहे का?
होम डिलिव्हरी फ्री आहे.
ओके, म्हणजे या नंबरवर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी झूम करून दाखवते. हां आणि
कलर फिक्सर पण आहे माझ्याकडे.
ओके अच्छा हां.
आपण जे नवीन कपडे घेऊन लॉन्ड्री ड्राय क्लिनिंगला देतो ते द्यायची गरज नाही.
हम्म.
कपडे भिजतील एवढंच पाणी घ्यायचं, दोन झाकण लिक्विड टाकून एक तास कपडा भिजवायचा.
हम्म. हां. अच्छा.
एक तासाने काढून सुकवला. लाईफमध्ये कधी आणि कपड्याचा रंग फिनिशिंग कमी होत नाही. Top, leggings, kurti, blouse, dupatta, nightie, bedsheet सगळ्यासाठी वापरू शकतो.
ओके ओके ठीक आहे. इकडे काय आहेत? मस्त अशी लोणची आहेत. कोकम कसं आहे? ऐंशी रुपये पाव. ओके. आणि चिंच? हे पूर्ण पन्नास रुपयाचं आहे. मिरची शंभर ग्रॅम. आणि हां खाजा पन्नास रुपये. तो गुळाचा आहे ना? हां छान लागतो, मस्त लागतो. आपले लाडू कसे आहेत? कुठलाही घ्या. ओके ठीक आहे. त्याशिवाय बघा ह्यांच्याकडे वड्याचं पीठ आहे, घावणे, कुळी, चिकन मटन मसाला, मालवणी मसाला, मच्छी मसाला, लसूण चटणी, तिळकुट चटणी. बापरे. हा मालवणी मसाला कसा आहे? ओके ठीक आहे. हां नेक्स्ट काय? भाजणी चकली. चकली कशी आहे हो? सत्तर रुपये. नाही असू दे असू दे असू दे.
मसाला एक वर्ष टिकतो.
मुखवास.
कंबर पाठ सांध्यासाठी आयुर्वेदिक आहे. तुम्हाला दोन मिनिटाची माहिती देऊ. तो केसांसाठी, केस गळायचे थांबतात, कोंडा जातो. वातशामक तेल आहे, मानेला कमरेला पट्टा वगैरे लावत असताना त्याच्यावरती लावायची आवश्यकता नाही. आपल्या गुडघ्यातनं उठताना बसताना कडकड संपूर्ण बंद होतो. हे तुम्ही चार दिवस वापरायचे, चार दिवसात तुम्हाला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला, बॉटल तुम्ही परत करा, संपूर्ण पैसे भरा. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहे. कुठलंही दुखणं असेल, गुडघे, कंबर, पाठ, सांधे लचकला, मुरगळला, मुंग्या येतात, पायांना वात येते, सगळ्याला वापरा, वेगळे घ्यायची गरज नाही. आयुर्वेदिक आहे, केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये.
प्राइस किती आहे?
हे पन्नास एम एल दोनशेला आहे, शंभर एम एल तीनशे, अर्धा लिटर बाराशे रुपयाला आहे.
बाराशे रुपये.
तसंच हे आपल्याकडे केस संजीवनी तेल आहे.
ओके.
केस गळायचे थांबतात, कोंडा जातो, झोप चांगली लागते, केसांची वाढ छान होते. अकाली जे केस पांढरे होतात काळे व्हायला मध्ये, हे पण चार दिवसात आपले केस गळायचे थांबले नाही, कोंडा गेला नाही, ही पण बॉटल तुम्ही परत करू शकता, संपूर्ण पैसे परत आहे.
हम्म, हम्म, हम्म. पैसे परत. ओके ओके, ठीक आहे. अच्छा,
फोटो घ्या,
फोटो काढा त्याचा.
ओके. म्हणजे जर स- डोकं दुखत असेल तर हे लावायचं फक्त.
हे असं डायरेक्ट लावायचं, दोन मिनिटात डोकं थांबतं.
अच्छा.
सर्दी झालं, नाकात लावलं सर्दी जाते.
हां हां, कसं आहे?
पोटातला अजीर्ण, आम्लपित्त, जळजळ, ॲसिडिटी, गॅस ट्रबल, जुलाब झाले, दोन टाइम कोमट पाण्यात लिंबा सरबत मधामध्ये टाकून पिऊ शकतो.
हां.
हे लावू पण शकतो, पिऊ पण शकतो. पोटातल्या सगळ्या तक्रारी
ओके. अच्छा, मला अत्तर वाटलं.
हा, ते झटका आहे, झटका, अर्ध डोकं, सर्दी, फीट वगैरे आली, मायग्रेन, हा मायग्रेनसाठी, मायग्रेन, फीट वगैरे आली किंवा सर्दी झाली तर हा असं वास घ्यायचा फक्त.
<laughs> आणि हे छोट ते अर्धशिशी बोलतात ते. हां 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 हां. फिटवर. हम्म, सांगा.
हे अर्ध डोकं दुखतं, मायग्रेनचा त्रास असेल, कुणाला फीट आली, सर्दी झाली, फक्त वास घ्यायचा हलका वास, सगळं सर्दी असेल, फीट आल्यावरती द्यायचं आहे.
म्हणजे येण्याच्या पूर्वी का आल्यानंतर? ओके, ठीक आहे, ठीक.
तर फीट वगैरे असेल ते निघून जाते. कुणाला दारू पिला असेल, आपल्याला त्रास देत आहे, त्याला ओढायला द्या, त्याची दारू पण उतरून जाते.
<laughs> नेक्स्ट काय आहे? ओके, हे सगळे मसाज रिलेटेड सगळे अ, साहित्य आहे. हम्म. कसे आहेत?
सिक्स्टी रुपीज ताई, साठ रुपये, सिक्स्टीला आहे.
साठ रुपयाला. शेड बघू. ओ, डार्क.
बेस्ट क्वालिटी. त्याच्यामध्ये कसं वाईन कलर आहे,
कशाला वेस्टेज करता, लावलं
बघू जरा लावायचं.
मरून कलर आहे,
तेवढं वेस्ट ह्याच्यात राहिलं. ज्यावेळी वाटलं बाबा कमी झालं
हे काळपट आहे,
ओ, एकदम काळपट आहे.
बेस्ट शेड. आणि याचं मरून आहे, ते पण काळपट आहे.
दीड वर्ष चालते ना, हे तुम्हाला दीड महिने संपलं ते दीड वर्ष
हम्म.
आणि
चालतं.
जे डेली वेअरला आपण वापरू शकतो सहज.
पण या हळूहळू घ्या, जोरात घेऊ नका.
ते आतमध्ये बाहेर नाही आहे.
लावलं
ओके.
हा पोर्शन दाखवा, हा वाला.
दीड महिने संपणार आणि ह्याच्यात टाकलं ना असं की
अच्छा.
हा मिनिमम कसं थर्टी सेकंड ठेवायचं आहे आणि मॅक्झिमम तीन मिनिट.
दीड वर्ष चालतं. हे ज्या वेळेला तुम्हाला वास घ्यायचं त्यावेळेला फक्त
ओ, लाईट, एकदम लाईट पिंक आहे. आणि हा किती राहील, किती वेळ राहील?
हे म्हणजे आठ ते दहा तास कव्हर होईल, मिनिमम आठ तास, मॅक्झिमम काहीच नाही ना.
आठ ते दहा तास. स्प्रेड नाही होणार.
म्हणजे ते कसं आहे ना, सेवन्टी रुपीज फक्त, सत्तर रुपये Limited range.
काय प्राइस आहे याची? ओके. तर बघा, मी इथे जत्रेला आलेली आहे खारेगावच्या आणि अ, मला छान असे प्रोडक्ट्स इथे दिसले आणि अ, त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगते, मी थोडेसे प्रोडक्ट्स घेतलेले आहेत, मला आवडले. शेड एकदम लाईट पिंक कलर आहे, जो डेलीसाठी तुम्ही वापरू शकता. अं, पटकन कुठं जायचं असेल आणि डार्क शेड म्हणजे कसं लगेच दिसून येते ना, ही खूप लाईट शेड आहे, ती खूप छान वाटते. मी त्यांच्याशी बोलतेच आहे, बघा जरा तुम्ही. हं, बोला आता काय म्हणताय?
हे बघा ताई, माझ्याकडे एक स्पेशल फेअरनेस क्रीम आहे, हे आयुर्वेदिक आहे.
हं? हं?
म्हणजे पंधरा दिवसानंतर हे आपल्याला कधी पिगमेंटेशन वगैरे, काही डार्क सर्कल्स वगैरे, काय म्हणजे आपल्या फेसवर ॲक्ने वगैरे जे आहे ना, ते कव्हर करून म्हणजे फेअर करतो. Best Quality.
okay.
याच्यामध्ये काय सल्फेट वगैरे नाही, हार्श केमिकल्स नाही, काय ब्लीच वगैरे नाही आणि पॅराबिन वगैरे नाही, ॲस्ट्रॉइड्स नाही.
हं.
टोटली आयुर्वेदिक आहे.
हं.
झिरो पर्सेंट म्हणजे केमिकल्स आणि एनी हार्श केमिकल्स.
लावायचं कधी र- रात्रीला?
रात्री रात्री लावायचा.
ओके, अच्छा.
हो, झोपायचा अगोदर म्हणजे कसं हँड वॉश करायचं.
फक्त लावून ठेवायचं.
हो, म्हणजे टिप टिप करून असं लावायचं, पूर्ण फेसवर ब्लेंड करायचा, मसाज नाही करायचा.
ओके.
हो, असं लावून ब्लेंड कर झोपायचं आणि नाही, म्हणजे मॉर्निंग वॉश करा.
आणि मग झोपायचं. <laughs> म्हणजे याला वॉश नाही करायचं आहे? मॉर्निंगलाच वॉश.
आपला म्हणजे फेस वॉश वापरा.
ओके, बघू.
हे बघा ना,
आणि याची प्राइस काय आहे?
Five hundred rupees only. हो, फरक नाही तर
ओके. म्हणजे हे किती किती दिवस चालेल?
हे पूर्ण महिना आपलं कव्हर करतं. परत नाही तर पैसे परत, परत नाही तर पैसे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे.
ओरिजिनल Best quality.
Next काय आहे? पर्सेस. कोण आहे इथे? तुम्हीच आहात. नाईटी कशा आहेत?
नाइन्टी मैडम फाइव हंड्रेड में कोई भी लो,
कोई सी भी लो, प्राइस फाइव हंड्रेड ही है. ओके. और ये नाइट ड्रेस?
कोई भी लो फाइव हंड्रेड में सेम प्राइस में फाइव हंड्रेड.
वो भी सेम प्राइस है. अपने पर्सेस की क्या प्राइस है? ये लेदर है?
प्योर लेदर में आएगा हंड्रेड.
प्योर लेदर नहीं है. तो प्राइस क्या है इसके?
ये टू हंड्रेड के ये टू हंड्रेड
टू हंड्रेड. और वहाँ पे हैंग किया है वो
फिफ्टीन हंड्रेड
फिफ्टीन हंड्रेड.
पंद्रह
कुछ ज़्यादा नहीं है?
लेदर है मैडम मार्केट में.
अच्छा, तो मैं वही तो बोल रही हूँ ना, आप बोले कि लेदर नहीं है.
मैंने बोला हंड्रेड परसेंट लेदर है.
सॉरी, मैंने सुना प्योर नहीं है.
नहीं नहीं, हंड्रेड परसेंट लेदर है.
अच्छा, हां, मग बरोबर आहे. लेदरची प्राइसच तेवढी असते. आणि ही कशी आहे?
Three hundred Three hundred.
three hundred. ये
ये फाइव हंड्रेड का है,
एक फाय हंड्रेड काय?
ये फाइव हंड्रेड का है,
ओके.
ये टू हंड्रेड का है, टू हंड्रेड की पूरी लाइन टू हंड्रेड का है.
ये टू हंड्रेड का है. Okay okay okay.
Gents का ऑर्डर मिलते तो लाता हूँ.
छोटे छोटे पण आहेत पाऊच, हे असे पण आहेत, तुम्हाला भेटून जातील.
स्टेशन में बना है, अभी रेलवे भी चालू किया है लगता है.
हम्म. वाव, टॉप छान आहे ना, मस्त आहे. इसकी क्या प्राइस है? हाँ भैया, इसकी क्या प्राइस है?
टू फिफ्टी फर्स्ट वाला.
हाँ, फर्स्ट वाला. अच्छा, फक्त अडीचशे रुपयाला टॉप आहे हा. मस्त आहे, छान आहे. ब्लॅक मॅ लेगिन्स, काम झालं.
और इसकी क्या प्राइस है?
Three fifty.
साडेतीनशे रुपयाला छान आहेत, मस्त.
Nighty
ए नायची है, मी समजते की. चला, इकडे पण टॉप्स आहेत. कसे आहे तो हे?
चारशे
चारशे रुपये. आणि हा वाला
तीनशे रुपये.
तीनशे. त्याच्या ज- बाजूचा पिंक
चारशे रुपये.
खादी आहे का ते? हा ना, वाटलंच मला. मस्त आहे. आणि तो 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 लाईट ब्लू, लाईट ब्लू
पाचशे रुपये.
पाचशे. मस्त रेंज आहे पाचशेमध्ये. प्युअर खादी आहे ना? प्युअर खादीमध्ये तुम्हाला भेटून जाईल बघा. पाचशे पाचशे रुपयामध्ये छान छान टॉप्स आहेत. इकडे काय सँडल्स
टू हंड्रेड का
दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये. अलग अलग प्राइस है कि सेम ही है? अलग अलग है.
Two hundred, one fifty.
One fifty का भी है क्या? हाँ, कौन सा वन फिफ्टी का है? अच्छा, ओके, ये हाँ, तो ये बारिश में ब- काफ़ी कंफर्टेबल है. हम्म पावसासाठी. ये कैसे? To fifty. म्हणजे हे प्लॅस्टिकचे सँडल आहे बघा, तुम्ही कशीही वापरू शकता पावसामध्ये, उडणार नाही चिखल, काय नाही काय नाही. आणि अडीचशे रुपयाला आहे. दिसते का? हां, बॅग दिसते? ओके, प्युअर लेदरची बॅग आहे ही, मस्त आहे कॅरी करायला पण. हां, आरामसे छान आहे कॅरी करायला. तुम्ही ऑफिस वेअरसाठी, बाहेर शॉपिंग शॉपिंगला नाही पण इकडे तिकडे जाण्यासाठी मस्त आहे, छान आहे. दुसऱ्या पण एक दाखवते मी. इथे एकदम स्टायलिश आहे. तुम्ही जीन्स पॅन्टवर पण कॅरी करू शकता, टॉप ह्याच्यावर त्याच्यावर सगळं कॅरी करू शकता. लाईट वेट आहे, मस्त आहे.
पाच साल यूज करो, कोई प्रॉब्लम नहीं.
हो, ते म्हणतायत चार पाच वर्ष तुम्ही यूज करू शकता. कुठली जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. खारेगावमध्ये इथे लागलेलं हे एक्झिबिशन आहे. सगळी आयुर्वेदिक औषधं आहेत ना? हे सगळे त्यांनी लिहून दिले, सांगायची काही गरजच नाहीये कशावर काय आहे औषध.
बेडकीचा पाला, ब्ल हां तेच बेडकीचा पाला, मधुमेह, ब्लड प्रेशर याच्यासाठी. हे काय आहे? रक्तशुद्धीसाठी शतावरी, शतवारी. ओके, सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत. जंगल बिस्किट्स वगैरे वगैरे. काय दहा रुपयाला? भैया ये क्या लिखा है दस रुपये का?
कुछ भी लो दोस्त,
म्हणजे कौन सा दस रुपये का इसमें से?
कुछ भी लो ऊपर नीचे.
ओके, अच्छा. हे बघा, कानातले म्हणा, बेल्ट हा पट्टा म्हणा किंवा हे म्हणा, कुठलीही वस्तू दहा रुपयाला. छान छान कानातले आहेत. आता रात्रीच्या वेळेला मी शूट करते त्यामुळे ते तुम्हाला एवढं क्लिअर दिसत नसेल, पण दहा रुपयाप्रमाणे खूप छान आहे. नेक्स्ट काय आहे?
एक मिनिट, पाच मिनिट.
दहा रुपयामध्ये साडी मिळवा, मान्सून ऑफर धमाका.
मध्ये आहेत ना, लावून घ्या ना.
कसं आहे? कितीला आहे?
हे आहेत बघा अडीचशे रुपये.
आणि जे तुम्ही इथे लिहिलेलं आहे दहा रुपयाची साडी, ती कुठे? तिकडे का बोलता? अरे वा, बघू दे तरी दहा रुपयाची साडी
नाही तो काही तेवढंच राहिले तर
कुठली आहे भाऊ? दहा रुपयाची साडी
माल संपला, स्टॉक नाही आता. हे पस्तीस
स्टॉक संपला.
पस्तीस रुपये बघून घ्या.
ही पस्तीस रुपयाची साडी आहे. ओके. का हो, एक पण नाही शिल्लक? आम्हाला आमच्या व्ह्युअर्सला दाखवायला झालं असतं.
नाही, सकाळी बा बारा ते एक दीड पर्यंत.
ओके, बारा ते दीड पर्यंत यायचं तरच तुम्हाला भेटेल. बरं, किती क्वांटिटीमध्ये असं काय लिमिटेड आहे?
तिला एकच साडी भेटेल.
एकाला एकच साडी. ओके. आणि ह्या सगळ्या पस्तीस रुपयाच्या आहेत.
हा, असं असंख्य व्हरायटी मध्ये येणार.
पस्तीस तीस पस्तीस तीस.
कॉटन, हां, कॉटन, प्रिंटेड, लिलन, सुपर नेट सर्व मिक्स येणार आहे.
हम्म तरी पण ठीक आहे, पस्तीस तीस रुपया प्रमाणे. आणि ह्या कशा आहेत मग?
ह्या बघा, हे दोनशे रुपये ब्रॉकेटमध्ये येणार, फक्त दोनशे रुपयामध्ये ब्रॉकेटमध्ये येणार.
दोनशे रुपये. अरे फक्त दोनशे रुपये.
हे बघा, कलर डिझाईन बघून घ्या.
छान आहे साडी. कुणाला देण्यासाठी, जसे की आता सणवार सुरू होत आहेत, कुणाला ॲज अ गिफ्ट करण्यासाठी फक्त दोनशे रुपयाला साडी आहे.
हम्म. हे बघा,
एक मला ओपन करून दाखवता का भाऊ? ही वाली दाखवा ना.
छान कलर आहे ना, फक्त दोनशे रुपयाला. हम्म, पूर्ण साडी आहे का याच्यामध्ये काटजाट काय बरोबर येणार ना?
पूर्ण येणार साडी, सहा तीस कट येणार, सहा तीस पूर्ण साडी.
हम्म, ह्याचा पदर आहे हा, म्हणजे ऑब्व्हियसली ब्लाऊज आहे ना?
हे बघा, हा पदर ब्लाऊज आहे ना, हे बघा ब्लाऊज,
हां, हे बघा ब्लाऊज पण आहे.
हा ब्लाऊज
वाव, छान. फक्त दोनशे रुपयाला साडी. आणि ह्याच्यामध्ये पण क्वांटिटीमध्ये भेटून जाईल ना?
क्वांटिटीमध्ये भेटून जाईल पाहिजे तेवढे.
ओके. आणि ह्या लागलेल्या भाऊ?
हा तीनशे रुपये फक्त.
अरे वाव, मस्त. डेली वेअरसाठी तर खूपच छान आहे साडी. फक्त तीनशे रुपयाला आहे. छानच आहे. ह्याच्यामध्ये कलर भेटतील?
कलर डिझाईन भेटून जातील त्यामध्ये.
ओके. आणि ह्या कशा आहेत?
हे बघा, हे अडीचशे रुपयामध्ये येते,
अडीचशे रुपये. याचं नाव काय साडीचं?
हे कॉटनमध्ये येते.
कॉटनमध्ये. आणि ती ती हा त्या ताईंच्या हातात आहे ती अडीचशे रुपयात. छान आहे, मस्त.
हे बघा, तीनशे मध्ये कलर डिझाईन
वाव, हे बघा डेली वेअरसाठी. हां, ही आत्ता आपण पाहिली ती फक्त तीनशे रुपयाला साडी आहे. मस्तच आहे, छान आहे. आ, सरस्वती टेक्स्टाईल मार्केट. बरं भाऊ, मी काय म्हणते, तुमचं शॉप अजून दुसरीकडे कुठे आहे?
आहे ना.
कुठे?
डोंबिवली देसाई नाका, वर्धमान टावरच्या समोर, पलावा सिटीच्या बाजूला, लोढा पलावा सिटी
हां, पलावा सिटीच्या मागे. नंबर काय कुठे आहे का तुमचा?
नंबर आहे.
नंबर मला देऊन ठेवा, म्हणजे हां तेच तेच कार्ड देऊन ठेवा, म्हणजे ज्याला कोणाला तुमच्या शॉपला व्हिजिट करायचा असेल तो डायरेक्टली करू शकतो.
आमचे कार्ड वगैरे देतो.
हे काय रेडीमेड ड्रेस?
टॉप येतो, टॉप ड्रेस, हा ड्रेस पण आहे, तो सहाशे रुपये
नाही नाही, हा पूर्ण ड्रेस आहे. कसा आहे हा? पूर्ण ड्रेस आहे,
हो पूर्ण ड्रेस आहे.
मस्त.
त्यामध्ये तुम्हाला तीनशे पासून ड्रेस भेटतील आपल्याकडे.
पूर्ण दुपट्टा सकट. अरे वा, मस्त, छान. तीनशे रुपयामध्ये भेटून जात आहे पूर्ण ड्रेस.
होलसेल शॉप आहे आपलं मोठं, दहा हजार स्क्वेअर फुटात
का बोलता? अच्छा, मग तर नंबर देऊनच ठेवा.
देतो ना नंबर.
<laughs> तर बघा, मगाशी मी हे ना एन ए प्लॉट्सचं बघितलं आहे. अं, काय लिहिलं आहे, सात बारा क्लिअर आहे, क्लिअर टायटल, सेपरेट सात बारा, वॉटर, इलेक्ट्रिसिटी, हे सगळे फॅसिलिटीज दिलेले आहेत. आणि आपण त्या आता हे त्यांचे ओनर आहेत, आपण त्यांच्याशी भेटूया. तत्पूर्वी मी तुम्हाला हे बघा हे दाखवते. अ, कल कल्याण मुरबाड यहाँ पे है ना एग्जैक्टली? हाँ, तो आप मुझे बता दीजिए कि ये कितने एकर्स में ये प्लॉट्स हैं अवेलेबल?
करंट हम लोग का तीन प्रोजेक्ट है.
हम्म
One of the project is in Murbad M I D C के नज़दीक, करीब आठ एकड़ में ये इंडिविजुअल प्लॉट किया गया है, मुरबाड के जंक्शन से पाँच किलोमीटर के रेडियस के अंदर.
हम्म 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 हम्म.
और अ, यहाँ पे एक गुंठे से भी अवेलेबल है, यानी जिसको एक गुंठा लेना है वो ले सकता है, है ना?
जी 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 जी।
और ज़्यादा तो वो भी ले सकता है. ओके. और अगर अ, इस पे क्या बोलते हैं, लोन पे, loan facility?
Loan facility options है, जो सिक्सटी परसेंट अगर पे करे, बाकी थर्टी सिक्स मंथ्स की इंस्टॉलमेंट भी हम लोग दे सकते हैं।
ओके, अच्छा. तो ये रोड टच है मुरबाड में या फिर अंदर है?
रोड हाईवे के नज़दीक ही, एक किलोमीटर एक किलोमीटर के अंदर ही है रोड हाईवे।
नजदीकी आहे. म्हणजे जास्त काय अंतर नाही, फक्त हार्डली एक किलोमीटर अंतरामध्ये, हायवेपासून एक किलोमीटर आतमध्ये असं अंतरावर हे आहे. बंगलो प्लॉट्स बी अवेलेबल आहे. स्टार्टिंग बघा बारा लाखपासून सुरुवात आहे. अ, आपका नंबर मेरे को देके रखिए.
ये कॉन्टैक्ट डिटेल्स आपको।
तर मी नक्कीच तुम्हाला ह्यांचा नंबर देईन बघा आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून मोर डिटेल्स घेऊ शकता. हं. तर पाहिलं तुम्ही, अ, असा हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. अ, कळवा खारेगाव खारेगाव येथील अ, हे एक्झिबिशन, हे प्रदर्शन भरवलेलं गेलेलं आहे. बारा ऑगस्टपर्यंत हे चालू आहे. पूर्ण दिवसभर असतं ना? हां, असं काही टाईम नाही आहे, पूर्ण दिवसभर हे चालू राहणार आहे. स्पेशली पण रात्री आपण संध्याकाळी वेळेला येऊ शकता मस्तपैकी आणि आपलं फिरणं चालणं पण होतं आणि मस्तपैकी आपली खरेदी पण होऊन जाते. आत्ताच मी तुम्हाला दाखवलं की फक्त दहा रुपयामध्ये साडी आहे, तीस रुपयापासून पण सुरुवात आहे आणि दोनशे रुपयाच्या पण साड्या आहेत. अ, पण त्यांचा टायमिंग आहे, दहा रुपयाच्या साडीचा टायमिंग आहे. तुम्हाला अ, मगाशी मी सांगितलं, आता माझ्या लक्षात नाही येते, काहीतरी अ, बारा ते साडे ए दीड वाजेपर्यंत तो टायमिंग आहे, त्यामध्ये तुम्हाला साडी भेटून जाईल. तर असं हे एक्झिबिशन भरलेलं आहे. इथे बघा सगळे सगळ्या त्या प्लॅस्टिकच्या वस्तू आहेत, ज्याच्यामध्ये तीस तीस रुपयाला तुम्हाला त्या वस्तू भेटून जाणार आहेत. तर चला, अरे हे काय आहे? N A plot. Wow, तुम्हाला बघा अ, जमिनीमध्ये काही गुंतवणूक करायची असेल तर ते सुद्धा ऑप्शन इथे आहे. तुम्ही नियर मुंबई कोण आहे तर आपण बघूया. अ, तर थोडक्यात मी काय सांगते की हा तुम्हाला सगळा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.